अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shree swami samarth. मंडळी, हा व्हिडिओ सहज घाईघाईत किंवा कुणाकडून ऐकून बनवलेला नाही. हा व्हिडिओ बनवण्यासाठी वेद, उपनिषद, शास्त्र आणि अनेक ग्रंथाचा सखोल अभ्यास केला आहे. कारण गायत्री मंत्र हा फक्त उच्चारायचा मंत्र नाही, तो शास्त्रानुसार समजून श्रद्धेने आचरणात आणायचा दिव्य मंत्र आहे. आज शो सोशल मीडियावर अर्धवट माहिती खूप आहे, पण चुकीच्या पद्धतीने जप केला तर मंत्राचा पूर्ण लाभ मिळत नाही. म्हणूनच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गायत्री मंत्राची खरी शास्त्रीय माहिती, योग्य जप पद्धत आणि लोक ज्या चुका करतात त्या स्पष्ट सांगणार आहे. जर तुम्हाला शास्त्रावर आधारित खरी आध्यात्मिक माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक शब्द मनापासून आणि अभ्यासातून आलेला आहे. मंडळी, गायत्री मंत्र हा सर्व मंत्रांमध्ये श्रेष्ठ मंत्र आहे. याला महामंत्र, अमृत मंत्र तसेच मंत्रराजही म्हणतात. गायत्री मंत्राचा इतर कोणत्याही मंत्राशी विरोध नाही. गायत्री मंत्राची उपासना करण्यास अन्य उपासनेची आवश्यकता नसते. यासारख्या अन्य तारक मंत्र नाही. गायत्री मंत्र परमेश्वर परमेश्वराजवळ बुद्धी मागत असल्याने गायत्रीचा साधक बुद्धिसंपन्न होतो. त्याची अंतर्बाह्य शुद्धी होऊन त्याचे जीवन आनंदाने भरून जाते. गायत्री मंत्र हा ऋग्वेदाच्या तिसऱ्या मंडळातील बासष्टव्या सूक्तातील दहावा मंत्र आहे. तो मंत्र पुढील प्रमाणे आहे. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. अर्थ, आम्ही त्या सवितृ देवाच्या श्रेष्ठ तेजाची उपासना करतो, जो आमच्या बुद्धीला प्रेरणा देऊ. वैदिक मंत्राला ओम लाभल्याशिवाय उपासना करण्याची पद्धत नाही. म्हणून गायत्री मंत्राचे उच्चारण करताना सर्वप्रथम ओम म्हणावा. त्यानंतर भूर्भुवस्वः या तीन व्याहृती म्हण म्हणाव्यात. या व्याहृतींचा अर्थ स्वर्ग, मृत्यू, पाताळ असा आहे. या व्याहृती मंत्राची व्याप्ती दर्शवितात. आपले प्रत्येक कृत्य विश्वाचे हित डोळ्यासमोर ठेवूनच चाललेले पाहिजे हा संकेत असल्यामुळे मंत्रापूर्वी व्याहृती लावतात. थोडक्यात उपासनेकरिता गायत्री मंत्र पुढीलप्रमाणे म्हणतात. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. ऋग्वेदातील या मंत्राला स्वर आहेत, म्हणून उपासना करताना मंत्राचा उच्चार शुद्ध करून सतत अर्थाचे चिंतन करावे. अर्थ लक्षात घेतल्याशिवाय जप करू नये. गायत्री मंत्राच्या उपासनेकरिता पुढील माहिती असणे आवश्यक आहे. अधिकारी व्यक्तीकडून मंत्र शिकावा, म्हणजेच ज्या व्यक्तीला त्या मंत्राचं खूप जास्त नॉलेज आहे, माहिती आहे, त्या व्यक्तीकडूनच म्हणजे व्यवस्थित मंत्र शिकावा आणि मगच तो उच्चारावा. सूर्योदयापूर्वी ब्रह्ममुहूर्तावर उठून शुचिर्भूत होऊन पूर्वेस वा उत्तरेस देवाकडे तोंड करून योग्य आसनावर मांडी घालून बसावे. पंचगव्य प्राशन करावे, आचमन करावे. त्यानंतर ओम नमः शिवाय म्हणून कपाळावर विभूती लावावी.
जपाला बसताना समोर गायत्री देवीची प्रतिमा असावी. जपापूर्वी कुलदेवता, गुरुदेवांना वंदन करावे. गायत्री देवीला आवाहन करावे आणि गायत्रीच्या ध्यानाचा श्लोक म्हणावा. मग जपमाळेला वंदन करून अर्थाकडे लक्ष देऊन एकशे आठ जप करावा. जपसंख्या नियमित असावी. गायत्री मंत्रात चोवीस अक्षरे आहेत, म्हणून चोवीस लक्ष जप झाला की ती एक गायत्री पुनश्चरण होते. गायत्रीच्या जपाच्या बाबतीत जो कोणी तो कोणी करावा या बाबतीत मतभेद असले तरी ज्यांची श्रद्धा आहे त्या सर्वांनी याचा मनपूर्वक जप करावा. वेदमाता गायत्री सर्वांसाठी एकच आहे. ती कोणत्याही जपकर्त्याचे काही अहित करील हे कदापिही शक्य नाही. तिच्या चरणी लीन झाल्यावर मनातील अशांती विरून जाते आणि जपकर्त्यास आंतरिक शांतीचा अनुभव येतो. गायत्रीचा जप शक्यतो एकांतात आपल्याच घरी करावा. वाहनात, कार्यालयात वा जाता येता कोठेही करू नये. अशौच व अडचण असताना करू नये. प्रत्येकाची माळ व आसन स्वतंत्र असावे. गायत्रीचा जप झाल्यावर दुर्लक्षादी अजाणता घडलेल्या दोषांबद्दल गायत्रीची क्षमा मागावी आणि त्या दिवशीचा जप गायत्री देवीला समर्पण करून आसन सोडावे. आता इथे एक महत्त्वाची टीप. गायत्री जप सकाळी, दुपारी, संध्याकाळी व रात्री केव्हाही करावा, पण पावित्र्य आवश्यक आहे. मंडळी, इथेच एक विनंती आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्यामुळे असा अभ्यासपूर्ण कंटेंट अजून लोकांपर्यंत पोहोचतो. आता पाहूया गायत्री मंत्राचा प्रभाव. मंडळी, गायत्री मंत्राच्या पठणाने महापापांचा नाश होतो. मानसिक ताण, तणाव, क्लेश, चिंता दूर होऊन मनस्वास्थ्य लाभते. आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते. आत्मबळ वाढते आणि जीवनातील सर्व संकटावर मात करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. आरोग्य लाभते. व्याधींचा परिहार होऊन शरीर सतेज बनते. अर्थप्राप्तीचे सुलभ व सात्विक मार्ग सापडून त्यातून ऐहिक पारमार्थिक अभ्युदय होतो. एकंदर चोवीस गायत्र गायत्री मंत्र प्रचलित आहेत. ते पुढीलप्रमाणे आहेत. त्यातील पहिला गायत्री मंत्र आहे सूर्य गायत्री मंत्र. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. त्यानंतर दुसरा विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. त्यानंतर तिसरा आहे महादेव गायत्री मंत्र. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. त्यानंतर आहे गणेश गायत्री मंत्र. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
त्यानंतर आदित्य गायत्री मंत्र. ओम भास्कराय विद्महे महादुतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. त्यानंतर श्री लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आता पाहूया पांडुरंग गायत्री मंत्र. ओम भक्तवरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात. आता आहे ब्रह्म गायत्री मंत्र. ओम चतुर्मुखाय विद्महे हंसरूढाय धीमहि तन्नो ब्रह्मा प्रचोदयात. आता पाहूया नृसिंह गायत्री मंत्र. ओम नृसिंहाय विद्महे वज्रनखाय धीमहि तन्नो नृसिंह प्रचोदयात. आता कृष्ण गायत्री मंत्र. ओम देवकीनंदाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. आता पाहूया अग्नि गायत्री मंत्र. ओम सत्पज्वाय विद्महे अग्निदेवाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात. आता आहे इंद्र गायत्री मंत्र. हा आहे बारावा. ओम सहस्त्रनेत्राय विद्महे वज्रहस्ताय धीमहि तन्नो इंद्र प्रचोदयात. आता आहे हनुमान गायत्री मंत्र. ओम अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात. आता राम गायत्री मंत्र. भरताग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात. आता पाहूया चंद्र गायत्री मंत्र. ओम शिरपुत्राय विद्महे अमृततत्वाय धीमहि तन्नो चंद्रः प्रचोदयात. आता आहे यम गायत्री मंत्र. ओम सूर्यपुत्राय विद्महे महाकालाय धीमहि तन्नो यमः प्रचोदयात. आता आहे वरुण गायत्री मंत्र. ओम जलबिंबाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात. पाहूया राधा गायत्री मंत्र. ओम वृषाभुनुजाय विद्महे कृष्णप्रियाय धीमहि तन्नो राधा प्रचोदयात. आता आहे दुर्गा गायत्री मंत्र. ओम गिरिजाय च विद्महे शिवप्रियाय च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात. आता आहे पृथ्वी गायत्री मंत्र. ओम पृथ्वीदेव्ये विद्महे सहस्रमूर्ते च धीमहि तन्नो पृथ्वी प्रचोदयात. आता आहे सीता गायत्री मंत्र. ओम जनकनिंदे विद्महे भूमिजाये च धीमहि तन्नो सीता प्रचोदयात.
आता बावीसवा षण्मुख गायत्री मंत्र. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय च धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात. आता आहे वैश्वानर गायत्री. ओम पावकाय विद्महे सप्तजिह्वाय धीमहि तन्नो वैश्वानरः प्रचोदयात. आता शेवटचा आणि चोवीसवा गौरी गायत्री मंत्र. ओम सुभगाय च धी विद्महे काममालिन्ये च धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात. मंडळी, आजचा हा व्हिडिओ बनवताना माझा एकच हेतू होता, चुकीची माहिती दूर करणे आणि शास्त्रानुसार योग्य मार्ग दाखवणे. जर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला थोडीशीही शांती मिळाली असेल किंवा गायत्री मंत्राबद्दल नवीन श्रद्धा निर्माण झाली असेल तर ही मेहनत सफल झाली असं मी मानेन. कृपया हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कारण कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं आयुष्य सकारात्मक बदलू शकतं. आणि जर तुम्हाला तसाच अभ्यासपूर्ण शास्त्राधारित आध्यात्मिक कंटेंट हवा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गायत्री देवी तुमच्या बुद्धीला सन्मार्गाने प्रेरणा देवो. जय गाय जय माता गायत्री. श्री SwamiSamarth. धन्यवाद.